वाहतूक प्रतिबंध विभागाच्या माध्यमातून वाहतुकीचे नियम पाळा आणि वारंवार सांगितलं जातं. त्या संदर्भात टी व्ही व मोबाईलवर काही जाहिराती केल्या जातात, पण माणसाच्या हे काही लक्षात येईना. मात्र एका गायीच्या हे लक्षात आल्याचं दिसतं. आता एका गायीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून हा व्हिडिओ सर्वांनाच विचार करायला लावणार आहे. या गायीचं कृत्य पाहून पाहणारे सर्वच हैराण होतील. मात्र त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पुणे तिथं काय उणे असं नेहमीच म्हटलं जातं. आता त्याच पुण्यातून एक व्हिडिओ व्हायरल होत असून माणसाला माणुसकी शिकवणारा व्हिडिओ असल्याचं लक्षात येते. पुण्यातील एका चौकात ट्रॅफिक सिग्नल लागल्याचे दिसते, तर या चौकातील सिग्नल लाल झाल्याने अनेक वाहनं थांबल्याचे दिसते. या सर्वात काळी गाय देखील उभी असल्याचं पाहायला मिळते. इतर वाहनांबरोबर ही गाय देखील सिग्नल हिरवे होण्याची वाट पाहताना दिसत आहे, जे वाहतुकीचा नियम तोडणाऱ्या लोकांसाठी खूप मोठं उदाहरण आहे. एका जनावरांना वाहनाचा नियम पाळायला समजते, मग माणसांना का नाही, हा देखील प्रश्न विचारात घेण्यासारखाच आहे. खरं पाहिलं तर ज्या गोष्टीचं पालन माणसं करत नाहीत त्या गोष्टीचं पालन मुके प्राणी करताना दिसत आहेत, जे की माणसासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. गायीच्या या कृत्याचं पोलिसांना देखील नवल वाटलं आणि त्यानंतर तात्काळ त्यांनी तिचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर शेअर केला. हा व्हिडिओ जो सध्या जोरदार प्रमाणात व्हायरल होत असून अनेक जण या गायीचं कौतुक करत आहेत. यापुढे रस्ते वाहतुकीच्या नियमाबाबत लोकांना सांगण्याची गरज नाही. हे गायीचं उदाहरण त्यांच्यासाठी वाहतुकीचे नियम पाळायला लावणारा मोठा संदेश आहे. या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका.